malvan चा हलवा.
malvan चा हलवा आता कट होणार हा?
हम्म. आता
अरे बापरे.
हो,
हा डायरेक्ट आपला पापलेट सारखाच येतं पूर्ण, पण मोठा आहे भरपूर.
राज्यातली पापलेट चांगल्या. हे तुम्हाला हजाराने एक देते, चला बाराशे रुपये देतो, हजार द्या. कापायला देऊ.
ह्याला खवलं असं.
खवल्याच यायला ना?
हा, हे काढली आहेत आता.
हां.
आवाजच बघा, आधीच बघा. मी मी बाराच्यान दिलंय तुमका हजाराच देतलंय. आवाज ना सांगतो सामान. तिकडे जायचं. आपटी नको. काय करतं भाऊ ह्या कसा या काय करतं असं चिरडतो काय?
हे केले की भरपूर पीस होतात व्यवस्थित.
अच्छा,
हे काय केलंय बघ. कोणी सांगितलं? कोणी सांगितलं आधी चिरडले म्हणून? काय दामताय असं दामत मासे? काय दामतास तुम्ही? मला काय दामायचे मासे असतात ते? असे दामून धरतात काय? तुला पाहिजे असेल तर घ्या, चांगले असेल तर घ्या, नाही तर घेऊ नको. असं करायचं नसतं. हा चला, तू माका एकच गिरायक भेटलो.
हे फ्रायसाठी.
हा, ह्याच्यात फ्रायसाठी पण आणि रश्श्यासाठी, हे दोन्ही
डॅमेज कसलं गिरायक
हां, अच्छा.
ह्याच्यासाठी वापरला जातो.
नाही, ज्या प्रकारे तुम्ही कापलाय ते फ्रायसाठी एकदम भारी आहे ना.
हो,
काय केलं तर बघलं
आपटले आपटले ना आपटले.
डॅमेज करतो बहिणावर. अगे काय घातलं म्हणे आमचं असं नाही.
नाही, तुम्ही नाही ते नाही.
दोनशे.
आणि ती सुरमई आहे.
हो या चालत होत कसली बाहेर येत त्याची बघ आणखी.
तर काकीने ते पूर्णपणे साफ केलेलं आहे.
हा,
आता फक्त वॉश करायचं आणि बनवायचं.
मीठ लावून बनवायचं धुवून.
हो, मस्तपैकी. अजून आता साफ करायची काही गरज नाही, डायरेक्ट बनवा. त्यांना बोला हे घ्या malvan चा हलवा, झालं साफ करून. त्यांचा आहे का malvan चा हलवा?
हा घ्या. <laughs>
चला.